परंतु अजूनही विधानसभेत तिसरा दिवस असून सुद्धा त्यांनी घोषणा केली नाही. ती घोषणा व्हावी आणि त्यांचं लक्ष जावं या दृष्टिकोनातून आम्ही आता पराठीचं झाड घेऊन या ठिकाणी विधानसभेवर उभा आहोत.
संजय देरकर, वणी वणी वणी.
कि जब उद्धव साहब देवेंद्र फडणवीस साहब को मिले, विधानसभा अध्यक्ष राहुल जी नार्वेकर को मिले, तो मैं उनके साथ में था.
या. त्याचं हे घेऊन स्पेलिंग स्पेलिंग
उस टाइम में कोई भी कोई भी कोई भी पॉलिटिकल बात नहीं हो पाई.
संजू भाऊ.
Hello hello hello, thank you, thank you.
और उन्होंने जो उनसे मुलाकात की तो कभी चुपके रात में अंधेरे में नहीं की,
हो हो, बाळासाहेब भेट झाली माझी. बोला.
हं. अजून बोला संजू भाऊ, अजून बोला शेतकऱ्याच्या प्रश्नावर.
लोगों के सामने खुले तौर पे मुलाकात की, तो उसमें पॉलिटिक्स वाली बात आती ही कहाँ?
आज या ठिकाणी अधिवेशनाची सोळा तारखेपासून सुरुवात झाली आणि मी वणी विधानसभा क्षेत्राचा आमदार म्हणून या ठिकाणी पराठीचं झाड घेऊन या ठिकाणी मागण्या मांडण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहो.
उसमें कोई पॉलिटिक्स नहीं है.
आज गेल्या आता इलेक्शन झाले, निवडणुका झाल्या आणि या निवडणुकीमध्ये या सरकारने फार मोठ्या शेतकऱ्यांच्या बाबतीत घोषणा केल्या, परंतु अजूनही तिसरा दिवस असताना सुद्धा त्यांनी या घोषणेची पूर्तता केली नाही.
असं आहे की आम्हाला आमच्या पदाशी काही देणं घेणं आमचा लागेबंद आहे, आमचे संबंध हे शेतकऱ्यांबरोबर आहे, कामगारांबरोबर आहे, युवकांबरोबर आहे, महिलांबरोबर आहे, दुःखितांबरोबर आहे, पीडितांबरोबर.
आम्ही त्यांना बारा हजार रुपये भाव द्या म्हणून कापसाला बोललो होतो आणि त्यानंतर त्यांनी सात हजार रुपये सोयाबीनला भाव देतो म्हणून म्हटलं होतं, परंतु अजूनही त्यांनी शेतकऱ्याच्या संदर्भात कोणतीच घोषणा केली नाही.
आमचे संबंध त्यांच्याशी देणं घेणं. विरोधी पक्षनेता परंतु सत्ता सदस्य म्हणून सरकारचं लक्ष वेधून घेणं हे आमचं काम आहे आणि ते आम्ही काम करतो.
ती घोषणा व्हावी या दृष्टिकोनातून आम्ही हे निदर्शने या ठिकाणी आम्ही या विधान सभेसमोर करत आहोत.
आपण जे सरकार सांगताय की खाते वाटप झालं नाही, या महाराष्ट्रामध्ये एक अनोखा
संजू भाऊ, अ, अनुसूचित जाती जमातीसाठी अ, अ, वाटा पाहिजे म्हणतात याच्यामध्ये, तर आपलं काय म्हणणं आहे?
आहेत,
कायदा तयार करा.
अनुसूचित जाती जमातीसाठी कायदा करायला पाहिजे, त्यांना त्यांना त्यांचा त्यांचा वाटा त्यांना मिळायला पाहिजे.
मुख्यमंत्री सोडले तर उपमुख्यमंत्री पद सुद्धा घटनात्मक नाही, त्यामुळं केवळ मुख्यमंत्र्यांच्याकडे सगळी खाती आहेत, बाकी सगळे एकेचाळीस मंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि एकोणचाळीस मंत्री, हे बिन खात्याचे मंत्री या देशामध्ये, या
यासाठी या दृष्टिकोनातून सुद्धा आम्ही या ठिकाणी आवाज उठवणार आहोत. आमचे विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे यांना हा कालच आम्ही हा या विषयावर चर्चा झाली आणि ते ते सुद्धा या विधिमंडळात हा प्रश्न मांडणार आहेत.
अच्छा अच्छा, thank you भाऊ.
महाराष्ट्र सरकारचा खूप मोठा.